प्रणाम. चौकशी करा. सध्या उद्धवजी कुठे आहेत? कुठे आहेत? नाही, लंडनला आहेत. कधीपर्यंत आणि कुठपासून, कधीपासून? काय माहिती आहे की एकनाथ शिंदेनी काल एक चांगली दारुगोळ्याच्या कोठाराला बत्ती लावली. ते म्हणाले की इथे महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पडला आहे म्हणून यांचे लोक बोंब मारतात आणि निवडणुकीमधल्या निरनिराळ्या गेम्सबद्दल आणि टर्निंग पॉईंटबद्दल आणि गेम चेंजिंगबद्दल बोलतात. तर उद्धव ठाकरे काय लंडनमध्ये बसून महाराष्ट्रातल्या दुष्काळाच्या बद्दल चिंतन करतायत की काय? आणि निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर ते लंडनला पळून जातील असं तर नितेश राणे बोललाच आहे. तर लंडन काय येतं दरवेळेला? काही काही जणांचा विषय निघाला की दुबई येतं, काही जणांचा विषय निघाला की अमेरिका येते किंवा मलेशिया येतं किंवा आणखीन अशा तऱ्हेचं येतं. सुप्रिया सुळेंचा विषय निघाला की सिंगापूर हे त्याचा केंद्रबिंदू असतो, तिथल्या त्यांच्या प्रॉपर्टीज, इन्व्हेस्टमेंट्स, व्यवसाय, बिझनेस त्याच्याबद्दल चर्चा होते. प्रत्येकाचं एक असं शहर आहे. आणखीन काही लोक आहेत त्यांचे मॉरिशस, फिजी इथे काही प्रॉपर्टीज आहेत. आपल्या काही मुंबईचे अध्यक्ष होते आपले मित्र, त्यांच्या दुबईत प्रॉपर्टी आहेत. असं प्रत्येकाचं एक शहर असतं, त्याचं नाव घेतलं जातं. तसं लंडन म्हटलं की हे याचा उद्गम कुठे माहिती आहे का, की मुळामध्ये लंडनमध्ये अनेकांच्या प्रॉपर्टीज आहेत. लंडनमध्ये आशा भोसल्यांची पण प्रॉपर्टी आहे, पुष्कळांची आहेत लंडनमध्ये. आशा भोसल्यांचं मला वाटतं हे पण आहे, हॉटेल पण आहे लंडनमध्ये. पुष्कळांचं आहे, काय प्रॉपर्टीज आहेत, निरनिराळ्या प्रकारच्या इन्व्हेस्टमेंट्स आहेत, यांच्याही प्रॉपर्टीज आहेत तिथे आणि बऱ्याच आहेत. म्हणजे आपण आपलं मल्ल्या बिल्ल्या नावं घेतो, त्यांच्या प्रॉपर्टीज तिकडे आहेत म्हणतो. त्यानंतर मोदीची नावं घेतो, नीरव मोदीपासून ललित मोदीपर्यंत नावं घेतो, त्यांच्या कशा प्रॉपर्टीज आहेत त्याच्याबद्दल बोलतो. हा पळून गेला, तिकडे गेला, तिकडे लंडनला जातात. आणि तुम्हाला माहिती आहे ना, जगभरचे जे हुकुमशाह आहेत ना, ते जेव्हा पदच्युत होतात तेव्हा ते लंडनमध्ये असतात. बघा, तुम्हाला वाटेल ते कुठेतरी छोट्याशा देशात जातील, नाही. इराणचा पहिला खोमेनी ज्यांनी ज्यावेळेला त्या शहाची राजवट उलथवली आणि त्याच्या लोकांनी क्रांती केली आणि तो अयातुल्ला खोमेनी मला वाटतं तो आला ना, तो त्याच्या आधी बारा पंधरा वर्ष लंडनमध्ये राहत होता. आता खोमेनी हा कट्टर म्हणजे दहशतवाद्यांचा बाप, सगळ्यांचे हा पाकिस्तानचे बघा ना, बेनजीर भुत्तो पासून तो मुशरफ पासून प्रत्येक जण पदच्युत झाला की लंडनमध्ये जाऊन राहतो. त्यांची पोरं बाळं लंडनमध्ये शिकतात.
हे काय लंडन आणि पॅरिस, आयातुल्ला खोमेनी पॅरिसला पण होता. हा तुमचा ओसामा बिन लादेन देखील लंडन आणि पॅरिसशी संबंधित होता. मुळामध्ये ओसामा बिन लादेन म्हणजे इंदिरा गांधींनी जसा भिंद्रनवाले निर्माण केला तसा ओसामा बिन लादेन हे अमेरिकेचंच प्रॉडक्ट होतं. तर त्यामुळे प्रॉपर्टीज लंडनमध्ये असणं भारतीय नेत्यांच्या वगैरे काय फार हे नाही. पण ते खुलासा कसा झाला माहिती आहे की, आणि तो एकनाथ शिंदेनीच केला. एकनाथ शिंदे यांनी असं सांगितलं की ते ज्यावेळेला त्या जी ट्वेंटी करता गेले होते सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये, तर त्यावेळेला म्हणजे गेल्या वर्षी, तर त्यावेळेला ते ऋषी सुनक म्हणून जे प्राईम मिनिस्टर आहेत आपल्या इंग्लंडचे, तर ते असं त्यांनी विचारलं की म्हणजे जेवायला बसले होते, शेजारी शेजारी बसले होते, तर ऋषी सुनकनी एकनाथ शिंदेना विचारलं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, तर त्यामुळे त्यांनी असं विचारलं की उद्धव ठाकरे काय म्हणतात. त्यांना बहुतेक डिटेल माहिती नसेल की उद्धव ठाकरेंना यांचं कसं फाटलं आणि मग त्याच्यामधून काय काय झालं वगैरे, एवढी माहिती नसेल. हे मुख्यमंत्री आहेत एवढंच त्यांना, त्यांच्याही मर्यादाच असणार ना. त्यांनी यांनाच विचारलं उद्धव ठाकरे कसं आहे. हे म्हणजे संजय राऊतला फडणवीस कसे आहेत विचारण्यासारखं झालं. <laughs> तर ते एकनाथ शिंदे बुचकाळत पडले. ते म्हणे तुम्ही असं का विचारताय उद्धव ठाकरे कसे आहेत वगैरे वगैरे. नाही नाही म्हणे ते इथे वारंवार येत असतात आणि त्यांच्या बऱ्याच प्रॉपर्टीच्या खरेदी विक्रीचे व्यवहार इथे आहेत, त्यामुळे प्रॉपर्टीज करतात ते येतात लंडनमध्ये वारंवार येतात ते, हे आम्हाला माहिती आहे म्हणाले. त्यामुळे चौकशी केली की ते लंडनचे मित्र आहेत, लंडनमध्ये त्यांच्या बऱ्याच प्रॉपर्टीज आहेत वगैरे. ते एकनाथ शिंदे त्यांच्या चेहऱ्यावर त्यांनी काय दाखवलं त्यावेळेला मला माहिती नाही. ऋषी सुनकला <laughs> त्यांनी काय सांगितलंय, त्यांनी का का असं विचारताय विचारलं, त्याच्यावर त्यांनी सांगितलं की he visits London often, makes properties and has a cozy stay during his visit. म्हणजे ते एकदम ऐश आरामात ते लंडनमध्ये राहतात वगैरे. तर त्यामुळे लंडन त्यांच्या ह्याच्यामध्ये वारंवार येतं आणि लंडनमध्ये त्यांच्या प्रॉपर्टीज आहेत. आता या प्रॉपर्टीच्या डिटेल्स त्या कोणाकडे आहेत? लंडनमधल्या प्रॉपर्टीच्या डिटेल्स कोणाकडे आहेत? त्या एकनाथ शिंदेकडे आहेत. ते वारंवार म्हणतात ना, ते दोन गोष्टी आहेत लंडनच्या संदर्भात. आणखीन एक आहे ती रहस्यमय आहे, ती थोडीशी अशी त्याला एक गुलाबी रंग आहे आणि काय आता जास्त डिटेल नको सांगूया आपण. त्या काही प्रमाणात आदित्यशी पण निगडीत आहेत, गुलाबी रंगाच्या गोष्टी आहेत, त्या गुलाबी गोष्टी आहेत, पण त्याही सांगतील ते. त्यांनी थोडे इंडिकेट केलं आणि काही फोटो आले पण गारगार बर्फ कसा गरम होतो हे दाखवणारे काही फोटो आलेले आहेत ना, तुम्ही पण पाहिले असेल, आहे यूट्यूबवर आणि याच्यावर क्लिप्स आलेले आहेत, व्हायरल झालेले आहेत क्लिप्स गुलाबी बर्फाच्या. तर त्यामुळे प्रियांका चतुर्वेदी तिच्या गुलाबी बर्फाच्या आलेल्या आहेत आणि यांच्याही युवराजांच्या गालावरचा गुलाबी रंग दिसलेला आहे त्याच्यामध्ये वगैरे वगैरे. ते ठीक आहे, तो खेळ होता, बर्फात कोण खेळत नाही वगैरे वगैरे असं म्हणून त्यांनी तो विषय संपवलाय. पण लंडनमध्ये प्रॉपर्टीज आहेत आणि त्यामुळे ते वारंवार लंडनला जातात. आणि म्हणून नितेश राणे परवा म्हणाला की लंडनला पळून जातील, कारण लंडनला त्यांच्या प्रॉपर्टीज आहेत भरपूर. आता नितेश शिंदे साहेबांकडे आहेत या प्रॉपर्टीज, कुठे काय आहेत वगैरे सगळी माहिती आहे आणि तुझ्याकडे पण आहे का? मग चार जून नंतर कर पण हे सगळं, की एकदा त्यांचा तो दारुण असा पराभव झाला ना की मग त्यावेळेला सांग की हे लंडनला पळून जातील असं मी का म्हणालो, तर यांच्या या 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 सर्वे नंबर अमुक, कसलं खत काय म्हणतात, खरेदी खत हा अमुक वगैरे वगैरे ते सगळं काढतो. पण त्यांच्या प्रॉपर्टीज आहेत हे खुद्द शिंदेनीच सांगितलेलं आहे. त्यामुळे लंडनला वारंवार का जातात आणि ते लंडनला पळून जातील असं नितेशला काय वाटतं, या प्रश्नाचं उत्तर हे आहे की त्यांच्या प्रॉपर्टीज तिथे आहेत, त्याच्या डिटेल्स शिंदेकडे आहेत, नितेशकडे असाव्यात, ज्या अर्थी तो बोलतो त्या अर्थी त्या त्याने जाहीर करायला पाहिजे, करतील योग्य वेळेला. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.